कटक एक दिवसीय सामन्यात इंग्लंडनं टीम इंडियासाठी विजयासाठी 305 धावांचं आव्हान ठेवलंय. याला उत्तर देताना टीम इंडियानं दमदार सुरुवात केली आहे. कर्णधार रोहित शर्मा आणि शुभमन गिल या सलामीच्या जोडीनं 8 षटकातच 63 धावांचा टप्पा पार केला. गेल्या काही सामन्यात सातत्यानं अपयशी ठरत असलेला रोहित शर्मा 4 षटकार ठोकत त्यानं 43 धावांवर तो खेळतोय, तर शुभमन गिल 19 धावांवर खेळतोय. पहिला सामना जिंकत टीम इंडियानं 1-0 अशी आघाडी घेतली आहे. आणि रोहित शर्मासाठी हा सामना खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कटक एक दिवसीय सामन्यात इंग्लंडनं टीम इंडियासाठी विजयासाठी 305 धावांचं आव्हान ठेवलंय. याला उत्तर देताना टीम इंडियानं दमदार सुरुवात केली आहे. कर्णधार रोहित शर्मा आणि शुभमन गिल या सलामीच्या जोडीनं 8 षटकातच 63 धावांचा टप्पा पार केला. गेल्या काही सामन्यात सातत्यानं अपयशी ठरत असलेला रोहित शर्मा 4 षटकार ठोकत त्यानं 43 धावांवर तो खेळतोय, तर शुभमन गिल 19 धावांवर खेळतोय. पहिला सामना जिंकत टीम इंडियानं 1-0 अशी आघाडी घेतली आहे. आणि रोहित शर्मासाठी हा सामना खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आणि गेल्या काही सामन्यांमध्ये तो अपयशी ठरला होता आणि त्यामुळेच हा सामना त्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पुढे आता पुढच्या बातमीकडे, तर राज्यातल्या इतर बातम्यांचा आपण आढावा घेऊया. सुरुवातीलाच आहे सरपंच हत्येसंदर्भातील एक मोठी बातमी. सरपंच देशमुखांची हत्या होऊन आता 2 महिने पूर्ण झालेत. या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यावर अंजली दमानिया ठाम आहेत. या प्रकरणातले मंत्री धनंजय मुंडेंवरच्या आरोपांचे पुरावे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे पाठवलेत असं देखील दमानिया बोलल्यात. मात्र आज तरी ते चौकशी लावून राजीनामा घेतील का असा सवाल दमानिया यांनी उपस्थित केलाय. धनंजय मुंडे जोपर्यंत मंत्रिपदावर आहेत तोपर्यंत तपासावर दबाव राहणार, तेव्हा त्यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे अशी मागणी दमानिया यांनी केली.
रात्री मी एक डिटेल्ड असं पत्र लिहिलं आहे ते मुख्यमंत्र्यांना, अजित पवारांना, CBIला, EOW, ACBला आणि त्या व्यतिरिक्त मी लोकायुक्तांना आणि इलेक्शन कमिशनला देखील हे पत्र पाठवलं आहे. मी सगळे 14 पानाचं पत्र आहे ते, त्याच्यात सगळे डिटेल्स आहेत. राजीनामा घेऊन चौकशी करावी अशी मी विनंती अजित पवारांना देखील करते.
तर दुसरीकडे मुंडेंच्या राजीनाम्याबाबत सुरेश धस यांनीही भाष्य केलंय. काय म्हणाले धस, आपण पाहूया.
पण माझं मत असं आहे की त्यांचा राजीनामा घ्यावा किंवा नाही घ्यावा हे सर्वस्वी माननीय अजितदादा, प्रफुल्लभाई पटेल आणि त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री सुनील तटकरे यांच्या हातामध्ये आहे. यांनी जर मनात आणलं तर त्यांचा राजीनामा तातडीने होऊ शकतो. आणि आमचं काय आहे, त्यांच्या पक्षाची प्रचंड बदनामी होते ना, त्यांचा पक्ष रॉंग बॉक्समध्ये चालला आहे.
सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला 2 महिने पूर्ण झालेत, मात्र त्यांचा मारेकरी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. 9 डिसेंबर 2024 रोजी सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या झाली होती. मात्र 2 महिन्यानंतर देखील याचा मास्टर माइंड समोर आला नाही. तर कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनही हाताला लागला नाही. सीआयडीचं विशेष तपास पथकाला कृष्णा आंधळे गुंगारा देतोय. बीड सरपंच हत्या प्रकरणानंतर आता वळूया इतर बातम्यांकडे. पुढची बातमी आता सोलापूरकरांच्या वादग्रस्त विधानाची. अभिनेते राहुल सोलापूरकरांचा एक जुना व्हिडिओ समोर आलाय, त्यामुळे त्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. एका मुलाखतीमध्ये Rahul Solapurkar यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर वादग्रस्त विधान केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दत्तक घेण्यात आलं होतं. तसंच प्रचंड अभ्यास केल्यानं वेदांनी म्हटल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मण ठरतात असं देखील विधान राहुल सोलापूरकरांनी केलंय. त्यावर आव्हाड आणि सचिन खरात यांनी संताप व्यक्त केलाय.
रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबावडेकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो आणि त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो. त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेलं आहे स ब्रह्म जानयती ती ब्राह्मण हा, म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठा झालेला आहे, तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये.
सोलापूरकर, तुम्ही जिथे असाल, तुम्ही बाबासाहेबांना अरे तुरे म्हणताय की तो ते, अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे, बाप. तू म्हणशील का माझा बाप आहे हा? अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं. गप आपले शब्द मागे घे, शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे, नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल, पण मी तुला जोडणार, मी तुला मारणार. बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सहन करणार.
रयतेचे राजे शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय चुकीचं विधान Rahul Solapurkar यांनी मध्यंतरी केलं होतं. परंतु आता सोशल मीडियाच्या माध्यमातून समजत आहे की याने आता परत एकदा संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चुकीचं विधान केलं आहे. राहुल सोलापूरकरला मी सांगतो, लवकरात लवकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य केलं आहे याच्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुटावर जाऊन नाक घासून माफी मागावी, अन्यथा याला मी राज्यभर फिरू देणार नाही आणि लवकरात लवकर याला याच्या तोंडाला काळं फासू असा इशारा मी आपल्या माध्यमातून देत आहोत.
याआधी सोलापूरकरांना शिवरायांबद्दल विधान केलं होतं आणि आता आंबेडकरांबद्दल वादग्रस्त विधान केल्यानं आणखी वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. तर पुढच्या बातमीकडे. Rahul Solapurkar यांच्या विरोधात ठाकरे गट देखील आक्रमक झालेला आहे. सोलापूरकरांना चपलेनं मारणाऱ्याला 1 लाखांचं बक्षीस देईन असं शरद कोळींनी जाहीर केलंय.
कोणाच्या जीवावर एवढी मस्ती करतोय तो? भाजपाच्या जीवावर करतोय. मला महाराष्ट्रातल्या युवकांना सांगायचं आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी ह्याने अपशब्द वापरून जातीय तेढ निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून त्यानं वाक्य उपचारलंय, अशा राहुल सोलापूरकरांची मस्ती जिरवण्यासाठी त्याला दिसेल तिथं तुडवा, त्याला पायातल्या चपलीनं त्याचं तोंड फोडा, त्याचं तोंड रंगवा, जी पण कुणी त्याला पायातली चप्पल काढून मारील अशा माझ्याकडून अशा व्यक्तीला 1 लाखाचा आज बक्षीस जाहीर करतोय.
तर दुसरीकडे Rahul Solapurkar यांच्या पुण्यातील कोथरूड या ठिकाणी असलेल्या निवासस्थानी अजूनही पोलीस बंदोबस्त कायम आहे. सोलापूरकरांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं होतं. तर जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केल्यानंतर पुन्हा एकदा सोलापूरकर यांच्या घराबाहेर बंदोबस्त वाढवण्यात आलाय. आता पंकजा मुंडेंच्या एका मोठ्या विधानाकडे वळूया. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंचे वक्तव्य आहे की गोपीनाथ मुंडेंनी भाजप पक्ष उभा केला. मुंडेंवर प्रेम करणाऱ्यांची मोठी संख्या आहे, एक वेगळा पक्ष उभा राहील एवढी ताकद असल्याचं विधान पंकजा मुंडेंनी केलं.
मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांचा जर आपण एक साठा केला तर एक वेगळा पक्षच उभा राहील. इतकी मोठी ताकद मुंडे साहेबांच्या प्रेम करणाऱ्या लोकांमध्ये आणि एवढी मोठी संख्या आहे. तेच आहे, आहे खरं, अगदी खरं आहे. मुंडे साहेबांवर प्रेम करणारे आणि पर्यायाने माझ्याबरोबर जोडले गेलेले, केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून मला जोडलं जाऊ शकले नसते लोक. लोक गुणाचा वारसा स्वीकारतात, लोक मुंडे साहेबांच्या गुणांवर प्रेम करतात आणि म्हणून जसं त्यांच्यावर प्रेम करणाऱ्याचा पक्ष उभाच आहे. मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या जन्मापासून काम केलं आणि तो उभा केला.
आता जालन्यातून एक मोठी बातमी आहे. वाळू माफियांविरोधात प्रशासन ॲक्शन मोडवर आले. प्रशासनानं 9 आरोपींवर आता तडीपारीची कारवाई केलेली आहे. यात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा विलास खेडकरचाही समावेश आहे. तसंच जरांगेंच्या आंदोलनात सक्रिय असणाऱ्या 6 आरोपींवर देखील परभणी, जालना, बीड आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून हद्दपारीची कारवाई करण्यात आली. अंबड उपविभागीय न्यायदंडाधिकाऱ्यांच्या आदेशानं ही तडीपारीची कारवाई झालेली आहे. दरम्यान मेहुणावर झालेल्या कारवाईबाबत बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधलेला आहे. काय म्हणाले जरांगे, पाहूया आपण.
माझ्या जवळचे हे करायचे, अरे सगळं राज्यच पाहुणा आहे, इथं सगळा मराठाच पाहुणा आहे. हे असल्याने थांबत नसतो मी. वाटत असेल याचं तोंडच बंद करून टाकू आता, मग बोलायचा नाही, आरक्षण मागायचं नाही. मागत असतो मी. आरक्षणाचा मुद्दा दाबायसाठी इतका वाईट षडयंत्र रचल, मराठा आंदोलकांवरती पुन्हा नोटिसा द्यायच्या, पाहुण्या नावाच्या नावाखाली माझं तोंड बंद करायचं पण आरक्षण द्यायचं नाही. कधीच मराठ्यांशी बेमानी आणि गद्दारी होईल असं वाटत नव्हतं.
कोणाचा साळा आहे किंवा कोणाचा नातेवाईक आहे याच्यावर कोणाला अटक होत नसते. जर काही गुन्हे केले असतील तर त्याच्यावर अटक होते. माझ्याकडे याची माहिती नाहीये, त्याची योग्य माहिती घेऊन मी आपल्याला सांगतो.
जरांगेनंतर आता बच्चू कडूंनी सरकारवर केलेल्या आरोपांकडे वळूया. दिव्यांग आणि विधवा महिलांबाबत सरकार दुजाभाव करते असा आरोप माजी आमदार बच्चू कडूंनी केलाय. लाडक्या बहिणींसाठी सरकारकडे पैसे आहेत, मात्र दिव्यांग आणि विधवा महिलांसाठी पैसे नाहीत असा आरोप त्यांनी केलाय. सरकारच्या या सापत्न वागणुकीचा निषेध करण्यासाठी किल्ले रायगडाच्या पायथ्याशी बच्चू कडू 21 फेब्रुवारीपासून आंदोलन करणार आहेत.
आता दिव्यांगांचे विधवा महिला, दिव्यांग विधवा महिला यांना गेल्या 6 महिन्यापासून त्यांचं मानधन नाही आहे. अजितदादांना म्हटलं होतं का 5 तारखेच्या आत जर मानधन भेटलं नाही तर वित्तीय सचिवाचं वेतन आम्ही रोखणार. ते वेतनही रोखलं नाही आणि मानधनसुद्धा 5 तारखेच्या आत भेटलं नाही. आता आम्ही 21 तारखेपासून रायगडाच्या पायथ्याशी जिजाऊ माताच्या समाधीजवळ जुनी राजधानी जी शिवकालीन राजधानी आहे त्या राजधानीतून आंदोलन करणार आहोत.
आता आशा भोसलेंच्या वक्तव्याकडे वळूया. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी एकट्यानं शिवसेना घडवली, तशीच एकनाथ शिंदेंनी पुन्हा एकट्यानं शिवसेना घडवली, अशा शब्दात ज्येष्ठ गायिका आशा भोसलेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात.
तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. तुम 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 जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. उद्यासाठी मी तुमच्यासाठी गाते शिंदे साहेब, तुमचा वाढदिवस आहे आणि तुम्ही मला फार आवडता. अचानक वर आलात तुम्ही, आम्हाला माहित नाही तुम्ही काम करत होता म्हणून, अचानक वर आलात. आणि जशी बाळासाहेबांनी शिवसेना घडवली एकट्याने, तशी तुम्ही परत शिवसेना घडवलीत. त्यामुळं मला तुमचा अभिमान वाटतो.
आशा भोसलेंच्या या वक्तव्यावर आता ठाकरे गटातून काय प्रतिक्रिया उमटते ते बघणं महत्त्वाचं आहे. पुढची बातमी कोकणातून. एकनाथ शिंदे यांच्या ऑपरेशन टायगरमुळे ठाकरेंना रत्नागिरीत मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी आता शिंदे सेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. 13 फेब्रुवारीला एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश होणार असल्याची माहिती आहे. शिवसेनेत अनेक जण पक्षप्रवेश करणार असून त्याची सुरुवात गुरुवारी रत्नागिरीमधून होणार आहे.
या संदर्भामध्ये माझी अजून एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा झालेली नाही. आम्ही याच्यावर सविस्तर चर्चा करू. त्याच्यानंतर ते पक्षामध्ये येत असताना त्यांच्या काय इच्छा आकांक्षा आहेत त्याच्यावर देखील चर्चा होणं गरजेचं आहे. माझे मोठे बंधू त्या मतदारसंघातनं त्यांचा पराभव करून तिथं निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांना देखील विश्वासात घेणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार झाल्यानंतरच माननीय एकनाथ शिंदे साहेब तिथं.
राजन साळवी साहेब हे एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये होते आणि आहेतही. परंतु मला असं वाटत नाही की एकनाथ शिंदे साहेब यांना पटकन पक्षामध्ये घेतील, पक्षामधलं एखाद्या विधान परिषदेची जागा देतील आणि महामंडळ देतील.
कोकणातल्या राजकीय बातमीनंतर आता आपण राज्यभरातल्या बातम्यांचा सुपरफास्ट टॉप 20 मधनं आढावा घेऊया. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचा निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील असं पंकजा मुंडेंनी म्हटलेलं आहे.
महादेव मुंडे हत्या प्रकरणात SIT स्थापन करा, अन्यथा पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर उपोषण करणार असा इशारा महादेव मुंडेंच्या पत्नीनं राज्य सरकारला दिलाय. कृष्णा आंधळे काही नामचीन गुंड नाही, तो कोकरू बाळ आहे, कधीतरी तो पकडला जाईल असा विश्वास भाजपचे आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केलाय. कृष्णा आंधळे सायको किलर असल्याचा आरोप देखील सुरेश धस यांनी केला. एका मुलाखतीत मुख्यमंत्री फडणवीसांनी केलेल्या गौप्यस्फोटावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे. अमित शहानी शब्द पाळला असता तर ती घडामोड झालीच नसती असा पलटवार राऊतांनी केलाय. तर 2019ला आम्ही चर्चा केली असं फडणवीस म्हणतायत, मग 2014ला भाजपनं युती का तोडली असा सवाल देखील राऊतांनी विचारला. रायगड जिल्ह्यात भाजपनं आपला मित्रपक्ष शिवसेनेला जोरदार धक्का दिला. शिवसेनेतील नाराज प्रकाश देसाई यांना आपल्याकडे ओढण्यात भाजप यशस्वी झालाय. प्रकाश देसाई यांनी पाली येथील मेळाव्यात आपल्या शेकडो समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केला. रत्नागिरी जिल्ह्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार आहे. माजी आमदार सुभाष बनेंचा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश निश्चित झाल्याचं बोललं जातं. 15 फेब्रुवारीला एकनाथ शिंदे यांच्या रत्नागिरी दौऱ्याच्या वेळी पक्षप्रवेश होणार आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहन बने ही मशाल सोडून हातात धनुष्यबाण घेणार आहेत. अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी सहकार विभागानं नोटीस बजावली आहे. बँकेच्या संचालकाला एका वर्षापर्यंतची शिक्षा सुनावली असेल तर त्याला पदावर राहता येत नाही. त्यामुळे आता बच्चू कडू यांचं अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं अध्यक्षपद जाण्याची शक्यता आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवरचा पनवेल एक्झिट मार्ग 11 फेब्रुवारीपासून पुढील 6 महिने बंद राहणार आहे. कळंबोली सर्कल येथे नव्यानं उड्डाण पूल आणि भुयारी मार्गाचं काम हाती घेण्यात आले. या कामामुळे कळंबोली सर्कल येथे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी पनवेल एक्झिट बंद ठेवण्यात आलं आहे. वाढवण बंदर आता समृद्धी महामार्गाला देखील जोडलं जाणार आहे. त्यासाठी वाढवण बंदर ते इगतपुरी दरम्यान 118 किलोमीटरचा द्रुतगती महामार्ग बांधण्यात येणार आहे. या महामार्गामुळे वाढवण बंदर ते इगतपुरी अंतर आता फक्त एका तासात पार करता येणार आहे. या महामार्गासाठी 18,000 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. यवतमाळ जिल्हास्तरीय पाणी आरक्षण समितीनं पिण्याच्या पाण्यासह औद्योगिक वसाहतींसाठी पाणी आरक्षित करण्यात आलं. 110 मोठे मध्यम लघु प्रकल्प आणि तलावाचं पाणी आरक्षित असून आगामी काळात पाणी टंचाई उद्भवण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रकल्पनिहाय पाणीसाठा आरक्षित ठेवण्यात आला आहे.
यंदा पीओपी गणेश मूर्तीची कुठेही विक्री होऊ न देण्याचे आदेश न्यायालयानं सर्व महापालिकांना दिले आहेत. मात्र मुंबईतील मूर्तिकारांनी याबद्दल नाराजी व्यक्त केली. यासाठी मुंबईतील शिरोडकर हायस्कूलमध्ये श्री गणेश मूर्तिकार कामगार संघटनेकडून बैठक बोलावण्यात आली. प्राध्यापकांची 4300 पदं भरण्यात येणार आहेत असा प्रस्ताव उच्च शिक्षण विभागानं अर्थ विभागाकडे सादर केला आहे. त्यामुळे आता उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागले. राज्यात सार्वजनिक विद्यापीठ आणि अनुदानित कॉलेजमध्ये 12,000 जागा रिक्त आहेत. सोयाबीन खरेदी बंद केल्यानं लाखो शेतकऱ्यांचं सोयाबीन पडून आहे. त्यावर आता किसान सभेचे डॉक्टर अजित नवले आक्रमक झालेत. कृषी मंत्र्यांच्या दारात सोयाबीन ओतणार असा इशारा नवलेने दिला आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत वाशिम जिल्ह्यात 12 मेगावॉट क्षमतेचे 4 ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झालेत. हे प्रकल्प सुरू झाल्यानं 3500 कृषी ग्राहकांना दिवसा वीज पुरवठा केला जातोय. या सौर ऊर्जा प्रकल्पांमुळेच दिवसा शेती करणं सोपं झालंय. शेतकऱ्यांना सिंचनासाठी याचा मोठा फायदा होतोय. नंदुरबारमध्ये धडगाव तालुक्यात पोस्ट ऑफिस कर्मचाऱ्यांचा गैरप्रकार उघडकीस आला आहे. पोस्टात आलेली महत्त्वाची कागदपत्र वाटप न करता उघड्यावर फेकण्यात आली आहेत. तसंच नागरिकांची खोटी सही करत जवळपास 1,500 आधार कार्ड आणि इतर कागदपत्र उघड्यावर फेकण्यात आलीत. या प्रकरणी नागरिकांनी संताप व्यक्त केला. नागपूरमध्ये विवाहित महिलेचा बलात्कार करून तिची हत्या केल्याची घटना घडली आहे. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर बलात्कार झाल्याचं समोर आलंय. या प्रकरणी आरोपीला पोलिसांनी अटक केली. पुण्यात गाड्या तोडफोड करणाऱ्या आरोपींची पोलिसांनी धिंड काढलेली आहे. वाहनांची तोडफोड करत दहशत पसरवण्याचं प्रमाण वाढलं होतं. या आरोपींनी ज्या परिसरात गाड्या फोडल्या त्याच परिसरात पोलिसांनी त्यांची वरात काढली. पिंपरी चिंचवडमध्ये साने चौकात चारचाकी वाहनांची तोडफोड करण्यात आली. एका अल्पवयीन मुलानं मध्यरात्री अंमली पदार्थाच्या नशेत ही तोडफोड केली. त्यावेळी जवळपास 10 ते 15 वाहनांचं नुकसान झालेलं आहे. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नागपूरमध्ये शीतला माता मंदिरातून दानपेटी चोरी करणाऱ्या मुख्य आरोपीला अटक झालेली आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. 2 चोरटे दानपेटी घेऊन जात आहेत. दरम्यान आरोपीनं चोरीची कबुली दिली. त्यांच्याकडून 84,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मुंबई गोवा महामार्गावर कर्नाला येथे अपघात झालाय. मुंबईच्या दिशेने येणाऱ्या कारवर कंटेनर कोसळलाय. मृत आणि जखमींबाबत अद्याप माहिती समोर आली नाही.
गटारातील पाण्यामुळे मुंबईच्या पवईमध्ये भीषण अपघात झाला आहे. गटाराच्या पाण्यात दुचाकी घसरल्यानं दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. या संदर्भात मुंबई पालिकेकडे सातत्यानं तक्रार करण्यात आली होती, मात्र पालिकेचं दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. शिरूरमध्ये 2 कोटीहून अधिकचा गांजा पोलिसांनी हस्तगत केलाय. आंबेगाव शिवारात वनविभागाच्या जमिनीवर जवळपास 3 एकर गांजाची शेती उद्ध्वस्त करण्यात आली. मका आणि ज्वारी पिकांच्या आडून ही शेती केली जात होती. जवळपास 14,000 किलो गांजा असल्याचा पोलिसांनी अंदाज व्यक्त केलाय. आणि एक महत्त्वाची बातमी, अभिनेते राहुल सोलापूरकरांनी आता माफी मागितलेली आहे. वादग्रस्त वक्तव्यानंतर सोलापूरकरांकडून हा माफीनामा आहे. राहुल सोलापूरकरांनी व्हिडिओ पोस्ट करून माफी मागितलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर ही माफी मागितली.
नमस्कार, मी अभिनेता आणि व्याख्याता Rahul Solapurkar पुन्हा सर्व बांधवांशी संपर्क एका वेगळ्या कारणासाठी करतोय. दोन स्पष्टीकरण देणं आवश्यक वाटलं म्हणून. माझ्या एका 23 नोव्हेंबरच्या पॉडकास्टमधील दोन वाक्य काढून मध्ये प्रचंड गदारोळ माजला. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आग्र्याहून सुटका या प्रसंगाविषयी बोलताना माझ्याकडून एक चुकीचा शब्द बोलण्याच्या ओघात गेला होता आणि त्यावरनं अनेक शिवभक्तांच्या भावनांना ठेस लागली आणि त्याबद्दल मी जाहीर माफी मागितली. माझं त्यातलं म्हणणं एवढंच आहे की मला तो शब्द असा विषय नव्हता, तर महाराजांच्या राजनीतीविषयी बोलायचं होतं. त्याचं कारण त्या विषयावर अनेकांनी व्हिडिओ केलेले आहेत, जदुनाथ सरकारांपासून अनेकांची कागदपत्र त्याविषयीची उपलब्ध आहेत. मला फक्त महाराजांनी हुंडी वटून राजकारण कशा पद्धतीने केलं आणि सुटका करून घेतली हिंदवी स्वराज्यासाठी हा विषय बोलायचा होता. पण लाच हा शब्द बोललो आणि त्यामुळे अनेकांच्या भावना दुखावल्या, त्याबद्दल मी जाहीर माफी मागितली, आजही परत मागतोय. आज एक नवीन विषय परत समोर आलाय. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मी काही वक्तव्य केलंय असा. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची भूमिका करताना त्याच्यामध्ये एका प्रसंगामध्ये एक विषय होता की वेदांमधलं एक वाक्य आहे, धर्मोश्चर्या जगन्य वर्ण हा पूर्णम पूर्णम वर्णम आपद्यते जाती परिवृत्त. म्हणजे कोण कुठल्या घरात जन्माला आला याच्यावर त्याची जात ठरत नाही, तर तो काय कर्म करतो याच्यावरती जात ठरते. गुणकर्म विभाग शहा असं जे गीतेमध्ये म्हणलेलं आहे ते. आणि त्याचा उल्लेख त्या मुलाखतीमध्ये करताना दुसऱ्या एका मी असं म्हणलेलं होतं, कारण मी अनेक ठिकाणी शाहू महाराजांवर व्याख्यानं दिली, त्याच्यातही हे सांगतो की समजा श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचा विचार केला.